ओम नमः शिवाय. shivleelamrut kathasar adhyay ५. धर्मगुप्त आख्यान. श्री गणेशाय नमः. जो शिवाची भक्ती करतो त्याला सर्व सुखे प्राप्त होतात. प्रदोष व्रत केल्याने अकाली मृत्यू, गंडांतर येत नाही. प्रदोष व्रताचे महात्म्य खूप आहे. सत्यरथ राजाची कथा. सत्यरथ राजा हा विदर्भ नगरीचा अतिशय शूर राजा होता. तो परम शिवभक्त होता, ज्याला एका युद्धात वीर मरण आले. ही वार्ता त्याची पत्नी इंदुमती हिला समजताच तिला शोक अनावर झाला. त्यावेळी ती गरोदर होती. आपले व आपल्या बाळाचे प्राण वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने राज्याबाहेर गेली. अरण्यातून जात असता तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. ती प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. तहानलेली राणी तशीच एका सरोवराजवळ आली. तिने बाळाला झाडाखाली ठेवले व ती पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ गेली. पण दुर्दैवाने तिथे लपलेल्या मगरीने तिच्यावर हल्ला केला व तिला खाऊन टाकले. धर्मगुप्ताची कथा. सत्यरथ व इंदुमतीचा पुत्र जो सरोवराजवळच्या झाडाखाली होता तो रडू लागला. त्यावेळी उमा नावाची एक विधवा बाई तिथून जात होती. तिने तो रडण्याचा आवाज ऐकून तिथे आली. तेव्हा शंभोनी साधूचे रूप घेऊन तिला त्या बाळास सांभाळण्यास सांगितले. उमेचा स्वतःचा मुलगा सुचिव्रत व हे छोटे बाळ असे दोघांचे ती संगोपन करू लागली. तिने बाळाचे नाव धर्मगुप्त ठेवले. उमा मुलांना घेऊन एका नगरात गेली असता शांडिल्य ऋषींनी तिला धर्मगुप्ताची माहिती सांगितली. त्याने सांगितले, सत्यरथ राजाने शिवप्रदोष व्रत अर्धवट टाकून उठल्यामुळे त्याच्यावर हा प्रसंग आला, म्हणून शिवपूजा अर्धवट टाकू नये. उमेने आपल्या दोन्ही मुलांना शांडिल्यांच्या पायावर घातले. त्यांनी दोघांना अनुग्रहित करून ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश करून प्रदोष व्रत विधी समजावून सांगून त्यांना त्याचे महात्म्य सांगितले. सुचिव्रत व धर्मगुप्तने यथासांग प्रदोष व्रत केले. त्याच्या प्रभावाने त्यांचे दारिद्र्य नाहीसे झाले व दोघांनी तारुण्यात प्रवेश केला होता. एक दिवस अरण्यातून हिंडताना त्यांना गंधर्व कन्या दिसल्या. धर्मगुप्ताला अंशुमती नावाची गंधर्व कन्या आवडली. ती कोद्रवीन नावाच्या गंधर्व राजाची कन्या होती. तो तिच्यावर मोहित झाला. एकदा गंधर्व राजाने आपली कन्यास कोणास देऊ असे शंकराला विचारले असता शंभोनी ती धर्मगुप्ताला दे असे सांगितले होते. शंभोचे हे वचन खरे असून होऊ पाहत होते. धर्मगुप्ताने सुचिव्रतद्वारे अंशुमतीला स्वतःची ओळख सांगून विवाह प्रस्ताव पाठविला. तिने तो स्वीकारून 3 दिवसानंतर त्यांचं वनात आपल्या पितासह येत असल्याचे सांगितले. गंधर्व राजाने अंशुमतीचा विवाह धर्मगुप्ताबरोबर करून दिला. पुढे धर्मगुप्ताने गंधर्व राजाच्या साह्याने आपले राज्य परत मिळविले. शिवप्रदोष व्रताने धर्मगुप्ताची सर्व पापे दूर होऊन तो राणीसह ऐश्वर्य भोगू लागला. सूत म्हणाले, हे धर्मगुप्ताचे आख्यान जो कोणी भक्तीने पठन व श्रवण करेल त्यांना सर्वत्र विजय मिळेल. प्रदोष महिमा अद्भुत आहे. जो कोणी विधिपूर्वक प्रदोष व्रत करेल त्यांना दुःख, दारिद्र्य, अपमृत्यूचे भय राहणार नाही. ओम साम सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ShivlilamrutKathasar adhyay ६ सीमंतिनी आख्यान. सूत सांगतात, सोमवार प्रदोषला शिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांचा उद्धार होतो. आर्यावर्ताचा राजा चित्रवर्मा सत्वशील व पुण्यवान होता. अत्यंत शिवभक्त अशा राजाला सीमंतिनी नावाची अत्यंत रूपवती कन्या होती. सीमंतिनीचा अर्थ सौंदर्याची परिसीमा असा होतो, पण पत्रिकेनुसार तिला वैधव्य योग होता, पण शिवकृपेने तो टळेल असे सांगितले. सीमंतिनीने शिव आराधना करण्यास सांगितले. त्याप्रमाणे ती शिव आराधना करू लागली. पुढे तिचा विवाह नैषध राज्याचा राजा इंद्रसेन याचा पुत्र चित्रांगद याच्याशी झाला. विवाहानंतर सासरी गेल्यावर ही सीमंतिनीचं शिव आराधना सुरू होती. लग्नानंतर एक दिवस राजपुत्र चित्रांगद शिकारीस गेला असता यमुनाकाठी त्याला एक सुंदर नौका दिसली. मृगया थांबून तो नौका विहारास निघाला. थोड्याच वेळात नौका उलटली व राजपुत्र यमुनेत बुडाला. खूप शोध करूनही तो सापडला नाही. हे ऐकून सीमंतिनी शोकाकुळ झाली व ती शोकाकुळ अवस्थेतच शिवा आराधना करू लागली. इकडे यमुनेत बुडालेला राजपुत्र नागलोकी पोहोचला. नागराजा तक्षक याने राजपुत्र चित्रगंधला त्याची हकीकत विचारली. त्याची हकीकत ऐकून तक्षक राजाला वाईट वाटले. त्याने आपल्या सेवकांसोबत चित्रगंधाला यमुनेकाठी परत सुखरूप आणून सोडले. योगायोगाने सीमंतिनी त्याच वेळी स्नान करण्यासाठी नदीवर आली होती. तिने राजपुत्राला ओळखले. दोघांना एकमेकांची ओळख पडता सीमंतिनीने आपले राज्य शत्रूच्या ताब्यात असल्याचे सांगितले. तक्षक राजाच्या मदतीने चित्रांगदाने आपले राज्य परत मिळविले. सीमंतिनीच्या मातापित्याने अत्यंत आनंदाने सीमंतिनीला परत चित्रगंधाच्या स्वाधीन केले. उभयंतांनी कधीही शिवव्रत सोडले नाही. त्या प्रभावाने उभयंतांनी अनेक वर्ष सुखाने राज्य केले. असे हे सीमंतिनी आख्यान. ज्या स्त्रिया श्रवण व पठण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल. दूर गेलेला पती जवळ येईल. विधवा स्त्रियांनी ही शिवभक्ती अवश्य करावी. परमनिष्ठेने आजन्म सोमवार व्रत करावे. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.